सोलापूरकर, तुम्ही बाबासाहेबांना अरेतुरे करता? शब्द मागे घे, नाहीतर मी तुला झोडणार, आव्हाड संतापले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर राज्यात वातावरण चांगलंच तापलेलं आहे. औरंगजेबाच्या तावडीतून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी लाच दिली होती, असं विधान अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी केलं होतं. त्यानंतर सर्व स्तरातून त्याचा संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान हा वाद ताजा असतानाच आता राहुल सोलापूरकर यांनी आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच होते, असा जावई शोध राहुल सोलापूरकर यांनी लावला आहे. सोलापूरकर यांनी नवीन वादग्रस्त विधान करून पुन्हा एक वाद ओढवून घेतला आहे. राहुल सोलापूरकर याच्या या विधानानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते JITENDRA AWHAD यांनी चांगलाच संताप व्यक्त केला आहे. त्यांनी ट्विट करत सोलापूरकरच्या या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे.
आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं भूत कधीही जाणार नाही. जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो. आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला. काय गरज आहे यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची? सोलापूरकर, तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तुरे, अरे तुझी लायकी काय? कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय? हे जे काय ते बोलले, हा बोललाय तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलाय, ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात, ह्याच्यातनं फक्त माथी भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.